आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
नजरिया लागे नहीं कहीं ओ, नजरिया लागे नहीं कहीं और, नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं।
नमस्कार. आम्हाला उमगलेल्या महिला यामध्ये आज आपण भेटणार आहोत शीतलताई लचके यांना. शीतलताई लचके हे नाव यवतमाळकरांना नवीन नाही आहे. त्या गेल्या 24 वर्षापासून नृत्य सेवा देतात. नृत्य म्हटलं की भारतीयांना हॉलिवूड, बॉलिवूड आठवतं, पण नाही हो, नृत्य नुसतं बॉलिवूड हॉलिवूड पर्यंत नाही आहे. आपण भारतीयांना एक खूप मोठा वारसा आहे, एक संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीत खूप असे नृत्य प्रकार आहेत. ओडिसी आहे, कथक आहे आणि अनेक आहे. त्यातलाच एक प्रकार म्हणजे या कथक नृत्यातली सेवा यवतमाळकरांना गेल्या 24 वर्षापासून शीतलताई देतात. त्यांचा हा प्रवास, त्यांचा हा सगळा अनुभव आणि त्यांनी मिळवलेले काही पुरस्कार, बरंच काही आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याशी संवाद साधून. नमस्कार.
नमस्कार.
खूप वारसा असलेला एक नृत्य प्रकार तुम्ही हाताळता आहात, सेवा देता आहात. आम्हा म्हणजे नादान लोकांना कथक काहीच माहिती नाही, फक्त टीव्हीवर बघतो आणि हेमा मालिनीला बघतो, तो एवढा मला कथक माहिती आहे. हे सुद्धा माहिती नाही मला की हेमा मालिनी करते तेच कथक आहे की आणखी काही आहे. कथकच का आणि हा काय प्रकार आहे हे थोडं सांगा.
सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला सर्वांना हे सांगेल की नृत्याकडे वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं हा प्रकार नाही आहे. शहरी भागांमध्ये नृत्याला करिअर पॉइंट ऑफ व्ह्यूने बघितलं जातं. आज नृत्य खूप खूप वरच्या स्तराला पोहोचलेलं आहे. यवतमाळमध्ये आम्ही जे मागच्या 24 वर्षापासून विद्यार्थी घडवत आहे, तर मला सगळ्यात पहिले इथे पॅरेंट्सची म्हणजे पालकांची मानसिक स्थिती बदलावी लागली की नृत्य म्हणजे केवळ शास्त्रीय नृत्य आहे, नृत्य म्हणजे केवळ फिल्मी डान्स नाहीये किंवा लावणी नाहीये किंवा लोकनृत्य नाही आहे. लोकनृत्यामध्ये एक दर्जेदार प्रकार असतो ज्याला कथक म्हणतात आणि कथक हा उत्तर भारतीय नृत्य प्रकार आहे. बरं, कथक म्हटल्यावरही लोकांना बरेचदा कळत नाही. भरतनाट्यमला ते लोक कथक समजतात. जसं तुम्ही आत्ताच मला बोलल्या की हेमा मालिनी जे नाचते ते आम्ही नृत्य बघितलेलं, आम्हाला तेवढंच माहिती. पण एक तुम्हाला सांगेल की हेमा मालिनीजी ज्या नाचतात तो भरतनाट्यम हा प्रकार आहे, हा दक्षिण भारतीय नृत्य प्रकार आहे. आणि माधुरी दीक्षित जे नृत्य करते, जे बिरजू महाराज त्यांना शिकवतात आणि जे जे नृत्य करतात तो आहे कथकचा प्रकार. हा नॉर्थ साऊथचा डिफरन्स आहे, उत्तर दक्षिणचा डिफरन्स आहे.
नृत्यातले प्रकार किंवा तुमचा प्रवास खरंच ऐकायला आणि जाणून घ्यायला कधीपासून सुरू केलं?
मी 7th स्टँडर्डमध्ये असताना नागपूरला श्रीमती ललिता हरदास मॅडमकडे सर्वप्रथम नृत्याचे क्लासेस लावले, शास्त्रीय नृत्याचे. आणि त्यांच्याचकडे मी माझं विशारद पूर्णपर्यंतचं शिक्षण पूर्ण कंप्लीट केलेलं आहे नृत्याचं. आणि माझ्या गुरु म्हणजे माझ्या शब्दात भावना व्यक्त करणं कठीण आहे, त्यांनी एवढं मला ज्ञान दिलेलं आहे कथक नृत्याचं. आणि नृत्य कसं शिकायचं, कसं बघायचं आणि कसं प्रस्तुत करायचं आणि पुढे शिकवायचं कसं, या सगळ्या गोष्टी नृत्याच्या व्यतिरिक्त पण त्यांनी आम्हाला शिकवल्या आहे. आणि त्याच्यानंतर मला नृत्याचा विशारद झाल्यानंतर गुरु बिरजू महाराजजी, गुरु गंगाणीजी, गुरु रोशन दाते मॅडम, गुरु क्षमा भाटेताई या लोकांच्या छोट्या मोठ्या वर्कशॉप्सला मी जाऊन माझ्या नृत्याचा आणखी प्रोग्रेस करण्याचा प्रयत्न केला आणि मिळालेलं ज्ञान मी माझ्या विद्यार्थिनीकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करते.
इतक्या मोठ्या गुरूंच्या ह्या शिष्या, शिष्य म्हटलं की शिक्षणात शिष्य फक्त नृत्यातच घेतलं का नाही, त्या BCom आहे आणि MA आहे HR मध्ये. एवढं मोठं शिक्षण घेऊन एक चांगलं करिअर म्हणजे वाणिज्य शाखेत आज सगळीकडे त्याचा डंका असताना ते सोडून नृत्यात करिअर केलं आणि सक्सेसफुल करिअर केलं. मॅडम, थोडं शिक्षणाबद्दल.
सर्वप्रथम सांगेल की मी मॅनेजमेंट हा माझा प्रचंड आवडता प्रकार आहे, त्याच्यामुळे मी कॉमर्स आणि मॅनेजमेंट क्षेत्रामध्ये वळाले. आणि कारण की कुठली गोष्ट तुम्हाला जर करायची आहे तर नृत्य म्हणा किंवा घरातलं काम म्हणा किंवा बाहेरचं म्हणा किंवा कॉर्पोरेट सेक्टर म्हणा, एक मॅनेजमेंट, मार्केटिंग, ॲडव्हर्टाइजमेंट हा सगळा त्याच्यामध्ये घुसणारा प्रकार आहे. सो मी नृत्याचं शिक्षण घेत असतानाच माझं कॉमर्स ग्रॅज्युएशन झालं आणि मी MBA केलेलं आहे HRमध्ये, ह्युमन रिसोर्समध्ये. सो MBA करताना मला हे उमगलं की तुम्ही कुठलीही कला आत्मसात करा किंवा कुठल्याही क्षेत्रात तुम्ही प्रोफेशन करा, तुम्हाला मार्केटिंग आणि त्याला प्रस्तुतीकरण म्हणजे ज्याला प्रेझेंटेशन म्हणतो आपण, ते अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यापर्यंत तुमची कला, तुमचं प्रोडक्ट, तुमची वस्तू, तुमचे विचार, तुमचं कुठलीही गोष्ट ऑडियन्सपर्यंत पोहोचत नाही, प्रेक्षकांकडे पोहोचत नाही, कस्टमरपर्यंत पोहोचत नाही. सो मार्केटिंगचा भाग नाही आहे, बट हे येस डेफिनेटली मला हेल्प होते आहे शिक्षणाची माझ्या नृत्य क्षेत्रामध्ये.
MBA केलं, असं कधी नाही वाटलं का की नाही आपण त्या फील्डमध्ये पण काही करू शकलो असतो, की आवड म्हणून नाही, हेच माझं लाईफ आहे, हेच नृत्यच माझं करिअर आहे?
नाही, असं लग्नाच्या आधी मी जॉब करत होते ऑलरेडी. सेंट झेवियर स्कूलमध्ये मी जॉब केलेला आहे. एक माझी मैत्रीण CA होती, तिच्या हाताखाली मी अकाउंटिंगचं शिकलेले आहे. तर बिफोर मॅरेज, लग्नाच्या आधी मी सर्व्हिस केलेली आहे. त्याच्यामुळे पण येस, पॅशन माझं नेहमीच नृत्य राहिलंय. नृत्यालाच स्वप्न होतं आणि स्वप्नच मी माझं पूर्ण केलेलं आहे. अर्थात शिक्षण मी MBA वगैरे, MBA post graduation मी आफ्टर मॅरेज केलंय, त्याच्यामुळे यवतमाळात नोकरीला विशेष स्कोप नाही आहे आणि ते करण्यापेक्षा मी माझी आवड, छंद यालाच माझं प्रोफेशन केलं.
लोक म्हणतात करिअर करायला ऑप्शन्स नाही. शीतलताई त्याचं एक जिवंत उदाहरण. कला आहे तर करिअर आहेच, त्याला तुम्ही कसं प्रेझेंट करता यावर तुमचं अवलंबून असतं. मेहनत घेतली की सक्सेस भेटतच आणि कुठल्याही क्षेत्रात तुम्ही अगदी खूप चांगल्या तऱ्हेने करिअर करू शकता, याचं जिवंत उदाहरण म्हणजे शीतलताई लचके. बरेच विद्यार्थी हाताखाली होते, खूप मोठ्या लेवलवर आहेत काही विद्यार्थी. एखादा अनुभव?
अनुभव विद्यार्थ्यांचा तर मी एखादा नाही, मी तुम्हाला अनेक सांगू शकते. पण मला कौतुक वाटतं माझ्या विद्यार्थिनींचं की त्या एकदा या क्लासमध्ये आल्यावर हा क्लास सोडून ते जायला नाही बघत. त्यांना त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण इथूनच करायचं असतं. माझ्या बऱ्याचशा ज्या विशारद पूर्ण झालेल्या विद्यार्थिनी आहे त्या साधारणतः यवतमाळात कल्चर आहे की 10वी झालं की शिक्षणासाठी बाहेर जातात किंवा 12वी झालं की हायर एज्युकेशनसाठी बाहेर जातात. त्या विद्यार्थिनी BE MTech करून किंवा MBBS BDS करून त्या विद्यार्थिनी परत आलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांनी आपलं विशारदचं वर्ष पूर्ण केलं आहे आणि ते पण प्रॉपर रियाजासोबत. विशारद म्हणजे पोर खेळ नाही आहे, नृत्यामध्ये भरपूर रियाज लागतो. उगीच बिना रियाजाचे तुम्ही कुठली परीक्षा क्रॅक नाही करू शकत. जितकं कठीण एंट्रन्स एक्झाम्स असतात, नीटच्या झाल्या किंवा MBBSच्या एक्झाम्स असतात, तसंच याला पण प्रॉपर स्टडी आहे, याला सिलेबस आहे, याच्यामध्ये थेअरी प्रकार येतो, प्रॅक्टिकल येतो, सगळंच असतं. आणि विशारद हे इक्विव्हॅलंट टू ग्रॅज्युएशन असल्यामुळे ते खूप कठीण परीक्षा असते. पण माझ्या विद्यार्थिनींनी त्या पार केल्या आणि मला त्यांचं खूप छान कौतुक वाटतं.
परीक्षा आहे म्हणालात, मग हे कोणाला संलग्न युनिव्हर्सिटीमध्ये असतं की कशाला संलग्न असतं हे?
या ज्या आम्ही परीक्षा घेतो या अखिल भारतीय गांधर्व महामंडळ मिरज आणि मुंबई यांच्याशी या संलग्न आमचे क्लासेस आहेत. या व्यतिरिक्त अमरावती युनिव्हर्सिटीमध्ये पण बॅचलर ऑफ परफॉर्मिंग आर्ट आणि मास्टर्स ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सचे ग्रॅज्युएशन लेवलचे क्लासेस असतात, ते पण आम्ही कंडक्ट करतो. म्हणजे कोणाला अपियर व्हायचं असेल तर त्यांना गायडन्सचं काम मी करते. तर अमरावती युनिव्हर्सिटीमध्ये पण आहे, पुणे युनिव्हर्सिटीमध्ये पण आहे, नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये पण आहेत. पण आमचे जे क्लासेस घेतात हे जे लहान विद्यार्थ्यांसाठी यांच्या परीक्षा प्रारंभिकपासून विशारद पूर्णपर्यंत या अखिल भारतीय गांधर्व महामंडळाशी संलग्न क्लासेस आहेत.
24 वर्षापासून तुम्ही सेवा देत आहे. सेवा देताना कधी कधी परीक्षा पण घ्यावीच लागत असेल, मग अशा कुठल्या गेलात का तुम्ही?
मी जवळपास 20 वर्ष कथक नृत्याच्या परीक्षा घ्यायला वेगवेगळ्या ठिकाणी गेलेली आहे. अमरावती, अकोला, नागपूर खूप फ्रिक्वेंटली जायचं काम पडत होतं. उपांत्य विशारद, विशारद सगळ्या लेवलच्या परीक्षा पुणे मुंबईपर्यंत मी परीक्षक म्हणून सुद्धा मंडळातर्फे अपॉइंट झालेली आहे.